रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. शुभं करोती म्हणताना त्यात एक ओळ आहे ज्यात दिवा जळू दे सारी रात असे म्हटले आहे. म्हणजे देवाजवळ लावलेल्या समईत निरांजनात रात्रभर दिवा तेवत राहू एवढे तेल तूप घालण्या एवढे वैभव आम्हाला मिळू दे अशी प्रार्थना केली आहे. छोट्याशा ओळी किती सुंदर मागणी मागितली आहे. वैभव आपल्याला, उजेड देवाला आणि सौख्य घराला म्हणून सण उत्सवाला आपल्याकडे नंदादीप लावण्याचा प्रघात आहे, जो रात्रभर मंदपणे तेवत राहतो. पण त्यात शिल्लक राहिलेल्या वातीचे करायचे काय तेही जाणून घेऊया. घरात सुखसमृद्धी शांती नांदावी म्हणून आपण सकाळ संध्याकाळ देवासमोर दिवा लावतो. बाहेर कितीही झगमगाट असला तरी संत तेवणारी दिव्याची ज्योत अधिक मंगलमयी वाटते. देवघरात दिवा लावल्याने देवाला तर प्रसन्न वाटतेच, पण तो गाभारा पाहून आपलेही मन प्रसन्न होते. त्यामुळे देवाची कृपादृष्टी तर राहतेच, शिवाय घरातही वातावरण प्रसन्न राहते. परंतु अनेकदा दिव्यात लावलेली वात पूर्ण संपत नाही, त्याआधीच ज्योत मालवते किंवा तेल संपल्यामुळे ती अपुरी जळते. ती वात पुरेशी असेल तर आपण तेल घालून दिवा परत प्रज्वलित करतो, पण ती अर्धवट राहिलेली असेल तर फेकून देतो. पण शास्त्रात म्हटले आहे की अर्धवट जळालेली वात अशीच फेकून देऊ नका, तर पुढील नियमांचे पालन करा. ज्याप्रमाणे आपण निर्माल्य नदीत विसर्जित करतो त्याचबरोबर अर्धवट जळालेली वात वाहत्या पाण्यात विसर्जित करावी. निर्माल्यांचा फुलांचा खत म्हणून वापर करतो तसा जळालेल्या वातीला चांगल्या ठिकाणी मातीत पुरावे. हिंदू धर्मात जे पाच पवित्र वृक्ष सांगितले आहेत, आंबा, वड, पिंपळ, चिंच, आवळा या वृक्षांच्या पायथ्याशी जळालेली वात विसर्जित करावी. तसेच देवाचा दिवा कधीही फुंकर मारून विझवू नये. थोड्याशा जड वस्तूच्या मदतीने ज्योत मालवावी, अर्थात दिव्याला निरोप द्यावा. रात्रभर दिवा तेवत ठेवायचा असेल तर वात मोठी आणि लांब घ्यावी, तेलात भिजवावी, मग पुरेसे तेल घालून अखंड दिवा ठेवावा. निरांजनाच्या अर्थात तुपाच्या वाती देखील कोरड्या न वापरता तुपात भिजवून ठेवाव्या, मगच निरंजनात लावून तूप घालून दिवा लावावा. तेलाचा आणि तुपाचा दिवा एकाच गाडीने लावू नये. देवाच्या दिव्यासाठी रोजच्या वापरातले तूप तेल न वापरता त्याची वेगळी सोय करून ठेवावी. दिवे नियमित उजळावे आणि वाती तयार ठेवाव्यात. काजळी धरेल एवढी मोठी वात लावू नये. दिव्याची ज्योत नेहमी मध्यम असावी. वातीला पाण्याचा हात लागणार नाही किंवा दिव्यात पाणी पडणार नाही याची काळजी घ्यावी. वापरलेल्या वाती कचरा कुंडीत न टाकता निर्माल्यात टाकाव्या. अशा प्रकारे दिव्याची वात विसर्जित करावी असे शास्त्र सांगते.
व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.